हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण अंड्याची रेसिपी बनवणार आहोत आणि अंडे मी उकडून घेतलेले आहे आणि आपण भरलं अंड बनवणार आहोत. तर आता आपण मसाला करू. अंडे उकडून घेतलेले आहे, कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमच तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये एक कांदा टाकायचा, असा मोठा मोठा कापून याला भाजून घ्यायचा आहे कांद्याला. यामध्येच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहे आणि असं बारीक कट केलेलं खोबरं, आणि तुम्ही खोबरं खीस पण घेऊ शकता. याला असं छान भाजून घ्यायचं. यामध्ये 2 चम्मच पांढरे तीळ आहे, पोहे खायच्या चम्मचने, छोट्या चम्मचने. याला पण असं छान असं भाजून घ्यायचं आहे. 1 चम्मच जिरं घ्यायचं आहे, याला पण याच वाटणमध्ये आपण भाजून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्सरमध्ये काढून वाटण बनवून घ्यायचं आहे. बघा असं खरपूस छान असं भाजलं गेलं पाहिजे. खोबरे छान असं बारीक बारीक असे पातळ काप करून घ्यायचे आहे, म्हणजे लवकर आपले भाजल्या जाते. आणि मी 5 अंडे आहे त्यानुसार मी हे वाटण बनवत आहे. तुम्ही तुमच्या साहित्यानुसार असं वाटण बनवू शकता कमी जास्त. हे बघा भाजल्या गेले आहे छान असं. आता बंद करू गॅस आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा वाटण आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये थोडं तिखट टाकायचं आहे आणि हळद याचमध्ये टाकायचं आहे, कारण आपल्याला अंड्यामध्ये हे वाटण भरून घ्यायचं आहे आणि काळं वाटण आहे थोडं आणि बऱ्यापैकी सांबार. आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यातून काढून घेऊ बाउलमध्ये. आता आपण <clears throat> अंडे असे चिरून घेऊ, जसं आपण भरली वांगी बनवतो त्या प्रकारे असं चिरून घ्यायचं आहे. असे पूर्ण अंडे मी चिरून घेते, हे बघा असं. आणि यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे मी 2-3 5 अंडे असे चिरून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण मसाला भरायचा आहे, असं असं टम्म भरून घ्यायचा आहे मसाला. जसं आपण भरलं वांगं बनवतो तर त्या प्रकारे असा मसाला भरून घ्यायचा आहे.
दोन्ही साईडला असं भरून. आणि जे अंड्याचा पिवळा गर असा पिवळा गर असतो त्या साईडनं चिराचे नाही आहे, दुसऱ्या साईडने चिराचे. मी पूर्ण अंडे भरून घेते. अशा प्रकारे मी अंडे भरून घेतलेले आहे. हे बघा अशा मसाल्यात. आणि मी विसरली मीठ टाकलेलं होतं. जेव्हा आपण मिक्सरमधून वाटण करतो ना तेव्हा मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता आपण याला फ्राय करू. तेल तापायला ठेवलेलं आहे, 2 ते 3 चमच आहे. आता आपण यामध्ये त्याच वाटणमधलं थोडं वाटण ठेवायचं आहे आणि याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्या वाटणमध्ये आपण अंडे टाकणार आहोत. आता याला थोडं फ्राय करून घ्यायचं. परतून घेतलेला आहे मसाला. आता आपण यामध्ये अंडे टाकायचे आहे. तुटलं पण एक अंड. थोडं सावकाश भरायचं आहे आपल्याला मसाला. जेव्हा आपण भरतो ना तेव्हा सावकाश असं भरायचं आहे. असं साईडला ठेवून गॅस स्लो ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि परतून परतून घ्यायचं आहे. हे बघा एक अंडा आपला तुटलेला आहे, मी काढून घेते साईडला. आता यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवू आपण 1 मिनिट. 1 मिनिट झालेला आहे, बघू आपण. आता दुसऱ्या साईडने आपल्याला असं बदलून घ्यायचं आहे. हे बघा छान होते. आणि तुम्ही अशी रेसिपी कधी बनवली की नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि कशा पद्धतीने बनवले ते पण सांगा. आणि नसन बनवले असेल तर नक्की ट्राय करा या पद्धतीनुसार, छान वाटते असं. लहान मुले वगैरे असे आवडीनं खात असते. असे पूर्ण दोन्ही साईडने असे पलटवून घ्यायचे आहे. असं अलटून पलटून घ्यायचं आहे. एक अंडा आमच्या मिनीने खाल्लेला आहे. <laughs> आता यावर थोडा सांबार टाकायचा आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. झालेली आहे आपली रेसिपी तयार. आता मी गॅस बंद करते.